हॅलो ऑल, सर्वांचं स्वागत आहे आपल्या DREAM MPSC या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जो आहे तर थोडंसं मला तुमच्यासोबत बोलायचं आहे. यामध्ये मी कुठले एज्युकेशनल बोलत नाही आहे, त्यामुळे ज्यांना असं वाटत असेल की हा एज्युकेशनल व्हिडिओ आहे त्यांनी सोडून दिला तरी चालेल. मला थोडंसं एक्सप्लेनेशन द्यायचं आहे. आपला जो प्लॅनिंगचा व्हिडिओ मी शेअर केला होता तर त्यावरती मला एक अशी कमेंट होती की तुमची कुठली प्री किंवा तुमची कुठली मेन्स निघालेली आहे का? तर मला त्या कमेंटचा काही राग नाही आला, परंतु मला हे एक्सप्लेन करणं गरजेचं वाटलं, कारण सध्या आपल्या चॅनलवरती बरेचसे नवीन विद्यार्थी जुळलेले आहेत. तसं तर माझं चॅनलला 5 वर्ष पूर्ण झालेले आहेत. 5 वर्षाआधी मी हे चॅनल सुरू केलं होतं, तेव्हा मला माहिती नव्हतं की यूट्यूब चॅनल सुरू करून त्यातून पैसे वगैरे मिळतात. एक आवड होती म्हणून मी ते सुरू केलं होतं आणि तेव्हा मी अभ्यास करू शकत नव्हते आणि मला अभ्यासाच्या टचमध्ये राहायचं होतं, अशी सिच्युएशन होती. त्यामुळे मी चॅनल सुरू केलं होतं. तेव्हा व्ह्यूजही यायचे, पण तेव्हा काहीच कळत नव्हतं, त्यामुळे ते काही कंटिन्यू राहिलं नाही आणि ते सोडलं गेलं. त्यानंतर मग मी आपल्या अनअकॅडमीवरती सुद्धा क्लासेस घेतलेत. त्यानंतर गावामध्ये सुद्धा क्लासेस घेतलेले आहेत. त्याचसोबत माझ्या गावामध्ये मी पोलीस भरतीचे सुद्धा क्लासेस घेतलेले आहेत, मी जिथे राहते तिथे. त्यामुळे आणि D.Ed झालेलं असल्यामुळे टीचिंगची आवड होती आणि त्याच अनुषंगाने हे चॅनल, याच्यावरती व्हिडिओज टाकणं हे सुरू होतं. त्यातूनच ती अनअकॅडमीची ऑफर आली होती, ते मी केलं होतं. तिकडे इंग्लिश शिकवलं होतं, तिथेसुद्धा बरेचसे विद्यार्थी जुळले जे अजूनही माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत. खूप चांगले चांगले एज्युकेटरची तिथे ओळख झाली. तुम्हाला बरेचसे शिक्षक त्यातले तुम्ही सगळेजण त्यांना ओळखतच असाल. हांडे सर आहेत, राणी जैन मॅम आहेत, आप्पा हातनुरे सर आहेत, असे अनेक शिक्षक आहेत. सो ते आपल्या संपर्कात आले आणि हे जे काही व्हिडिओ बनवण्याचं आहे ते माझं आत्ताचं नाही आहे, आधीपासून मी ते बनवत आहे. त्यामुळे तुम्ही आत्ता आत्ता जुळलेले आहात जे मला कदाचित ओळखत नसतील. त्याचसोबत करंटली माझी माझ्या गावामध्ये अभ्यासिका मी सुरू केलेली आहे, ज्याला 2 वर्ष पूर्ण झाले आहेत. 100+ विद्यार्थी माझ्या अभ्यासिकेमध्ये रोज अभ्यास करतात आणि मुलीसुद्धा भरपूर प्रमाणामध्ये आहेत. त्याचसोबत अभ्यासिकेच्या मार्फत बरेचसे उपक्रम मी घेत असते, जे सगळे आपल्या या चॅनलवरती आहेत, तुम्ही पाहू शकता जाऊन. राहिला प्रश्न माझी कुठली प्री निघाली होती का, मेन्स निघाली होती का, तर तुम्हाला मी सांगेल, जेव्हा मी यूट्यूब चॅनल सुरू केलं होतं तेव्हा अनेक यूट्यूबर्सनी मला सल्ला दिला होता की यूट्यूबर्स सांगू नका की तुम्ही पेपर देत आहात म्हणून, पण खोटं का बोलायचं सांगा. मला आजपर्यंत कधी असं सांगण्यामध्ये कमीपणा वाटला नाही की मी एक्झाम देते, माझी कुठली प्री निघालेली आहे की नाही, मी कुठल्या एक्झाम क्रॅक केल्या आहेत की नाही केल्या आहेत, हे सगळं मी याच्या आधीसुद्धा एक व्हिडिओ बनवून आपल्या चॅनलवरती टाकलेला आहे. वाटल्यास मी त्याची लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. त्या सगळ्या गोष्टी मला तुमच्यासाठी रिपीट करायच्या नाही आहेत. जो ॲप्रोच मला MPSCचा कळलेला आहे तो तुम्ही एक लक्षात घ्या. मी एक करंट ॲनालिसिसचा व्हिडिओ काय टाकला ज्याच्यावरती माझ्या व्हिडिओला जितके व्ह्यू येत नव्हते तितके त्या व्हिडिओला लाईक्स आहेत आणि त्यावरून कळतंय की विद्यार्थ्यांना किती या गोष्टीची गरज आहे. तुम्ही 10,000 20,000 फी द्या, कोणत्या क्लासमध्ये असं PYQचं ॲनालिसिस दाखवलेलं आहे ते मला सांगा, तुम्ही केलेलं आहे ते मला सांगा. PYQ analysis काय असतं, करा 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 असे तुम्हाला लागलेले सगळेजण सांगतील, पण नेमकं काय करायचं हे कुठे कळत नाही आहे. विद्यार्थ्यांना त्या गोष्टीची गरज आहे हे व्हिडिओच्या व्ह्यूजवरून तुम्हाला लक्षात येत असेल आणि त्यांच्यासाठी माझे व्हिडिओ आहेत. मला कुणाला काही फसवायचं नाही आहे, जे काम मी कधी आयुष्यात केलं नाही फसवायचं वगैरे कुणाला, तर ते मी याच्यानंतरही कधी करणार नाही. त्यामुळे आपल्या चॅनलच्या माध्यमातून कोणालाही चुकीचं मार्गदर्शन मी कधीच केलं नाही आणि याच्या पुढेही कधी करणार नाही. असे अनेक ऑफर माझ्याकडे सुद्धा आल्या की तुम्ही आम्हाला व्हिडिओ बनवून द्या, काय मॅडम 5 मिनटं बोलायचं, तुम्हाला जेवढे व्ह्यू येतील तेवढे आम्ही पैसे देऊ, अशा खूप ऑफर माझ्याकडे आल्या, पण मी त्या नाही घेतल्या. खोटं बोलून व्ह्यूज कमावणं किंवा व्हिडिओ बनवणं हे मी नाही केलं. त्या ऑफरही त्यांच्या मी घेतल्या नाहीत, असे त्यांची नावं मी नाही शेअर करू शकत. सो असे भरपूर लोकं आहेत जे यूट्यूबवर फक्त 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 पैशासाठी आहेत. सो माझ्या चॅनलवरून मी आत्ता सांगते, 5 वर्ष झालेत, अजून कुठलंही अर्निंग या चॅनलचं मला नाही आहे, तरीसुद्धा मी व्हिडिओ कंटिन्यू करते, कारण की मला याच्यामधून जे द्यायचं होतं ना ते आत्ता तुमच्यापर्यंत पोहोचत आहे. जी गोष्ट मला करायची होती ती आत्ता कुठेतरी लोकांना लक्षात येत आहे. नाही लाखो व्ह्यू आले तरी चालतील, जे विद्यार्थी बघत आहेत, ज्यांना खरंच गरज आहे, त्यांच्या जर ते फायद्याचं होत असेल तर मी व्हिडिओ कंटिन्यू करणार. आता तुम्हीच मला कमेंट करून सांगा की मी हे जे काही तुमच्यासोबत शेअर करत आहे हे चुकीचं आहे का, किंवा जे मी तुम्हाला सांगत आहे ते मी कंटिन्यू करावं किंवा नाही करावं असं सांगा, आणि तेव्हाच मी कंटिन्यू करेल. आपण इकॉनॉमिक्स, आता तुम्ही माझ्या चॅनलवरती जर गेलात तर जवळपास 37-36 व्हिडिओज आहेत एका इकॉनॉमिक्सच्या विषयाचे. इकॉनॉमिक्स हा माझा विषय ग्रॅज्युएशनला नव्हता, आमच्याकडे 3 विषय ग्रॅज्युएशनला असतात, तर माझं सोशोलॉजी होतं, हिस्ट्री होतं आणि इंग्लिश लिटरेचर होतं. हिस्ट्री इकॉनॉमिक्स हा विषय माझा नव्हता, 10वीनंतर संबंध संपला होता इकॉनॉमिक्सचा, डायरेक्ट स्पर्धा परीक्षेत आल्यावरती तो आला समोर. आणि हांडे सर मला म्हणाले होते की तुम्हाला इकॉनॉमिक्सच शिकवायचं आहे, कारण त्याच विषयामध्ये विद्यार्थ्यांना प्रॉब्लेम आहे. तर तुम्ही ते व्हिडिओ जाऊन बघा, किती रॉ व्हिडिओ मी घेतलेले आहेत आणि विद्यार्थ्यांना ते खूप आवडलेसुद्धा, त्यांच्या बऱ्याचशा कॉन्सेप्ट क्लिअर झाल्या. त्यामुळे मी काही ते एक्सप्लेनेशन देण्यासाठी म्हणून नाही आले की मी काय काय केलं आहे असं सांगायसाठी पण नाही आले. एक मला असं वाटलं की बरेचसे नवीन विद्यार्थी आहेत जे तुम्हाला माहिती नसेल की नेमकं मी या चॅनल म्हणजे उघडण्याचा काय उद्देश आहे, तर पैसे कमावता येतात चॅनलवरून हे मला माहीत नव्हतं. जेव्हा माहीत झालं ऑब्व्हियसली मी व्हिडिओ तर टाकणार, पैसे जर भेटत असतील तर. शेवटी आपण अभ्यासही पैसे पगार मिळतोय म्हणूनच करतोय, त्यामुळे यात खोटं बोलण्याचं काहीच नाही आहे, मला कुणाला फसवायचं नाही आहे.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ पाहण्याची कुणावरही जबरदस्ती नाही आहे. ज्यांना हे योग्य वाटत असेल, ज्यांना याच्यातून फायदा होत असेल त्यांनी ते व्हिडिओ बघावे. ज्यांना असं वाटत असेल की हे बाई स्वतःच तर कुठली एक्झाम क्रॅक नाही केली ना आपल्याला काय सांगते, तर त्यांनी कृपया बघू नका. ज्यांनी एक्झाम क्रॅक केलेल्या असतील अशा हजारो <laughs> चॅनल आहेत, त्याच्यावरती जा आणि त्यांचं तुम्ही ऐका. मी तुम्हाला आणखी एक डेटा देते की यूट्यूबवर असणारे अनेक असे चॅनल आहेत किंवा नामांकित असे अनेक क्लासेस आहेत जिथे शिकवणारे विद्यार्थीसुद्धा त्यांच्या एक्झाम निघत नसतात. तुमची एक्झाम निघाली नाही म्हणजे तुम्हाला अक्कल नाही आहे असं अजिबात होत नाही. आणि जे जॉबवरती त्या खुर्चीत बसलेले आहेत सगळी अक्कल त्यांच्याकडेच आहे असंही होत नाही आहे. हा एक वेगळा पार्ट आहे टीचिंग आणि एक्झाम क्रॅक करणं हा एक वेगळा पार्ट आहे. आता मी तयारी करत आहे, मी तुम्हाला पहिल्या व्हिडिओपासून सांगितलं, मी प्लॅनिंग देताना सुद्धा आमचे प्लॅनिंग असा शब्द वापरलेला आहे, त्यामुळे मला तिथेही फसवायचं नव्हतं आणि मला कुठेच फसवायचं नाही आहे. त्यामुळे मी जे व्हिडिओ टाकते त्यांनी तसं कमेंटमध्ये म्हटलं बरं, मी त्यांच्या रागावर नाही की मी सहज विचारलं म्हणून, आणि अगदी सहज विचारतात ना लोकं, तर तुम्हाला त्याचे अर्थ सांगण्याची गरज नाही आहे. सो मी काय असं हे सगळं जे काही टाकते ते तुम्हाला जर का उपयोगाचं वाटत असेल तर कंटिन्यू करूया आपण, नाही तर थांबूया. मलाही काही वेळ नाही आहे व्हिडिओ बनवायला वगैरे, दिवसभर मी व्हिडिओ बनवत नाही. आणि तुम्हाला एक सांगायचं म्हणजे तुम्हाला वाटत असेल की तुम्ही तर अभ्यास करताय मग व्हिडिओ बनवण्यात टाईम का घालवता, तर जेवढा व्हिडिओ आहे ना तेवढाच माझा वेळ जातो किंवा रादर त्याच्यापेक्षा जास्तीत जास्त 10 ते 15 मिनटं माझे एक्स्ट्रा जात असतील, जे मला तसंही घरी येऊन संध्याकाळी स्वयंपाक भांडे याच्यात घालावे लागतात. माझा मुलगा दिवसभर माझ्यापासून दूर असतो, तर त्याला वेळ द्यावा लागतो. त्या सगळ्या वेळात मी हे व्हिडिओचं एडिटिंग वगैरे करते आणि एडिटिंग करायला मला आता जास्त वेळ लागत नाही. 5 वर्ष झाले आहेत, तर तुम्ही लक्षात घ्या की कुठं कुठलं बटन आहे आता पाठ झाल्यासारखं झालं आहे. सो ते एडिटिंग करायला वेळ जात नाही. आपला व्हिडिओ काही एडिट करून स्क्रिप्टेड वगैरे काही नसतात, जे मनात आलं ते मी तुमच्यासमोर बोलते, त्याच्यामुळे <clears throat> आणि व्हिडिओ बनवण्यात माझा वेळ जात नाही. जे ॲनालिसिस मी दिवसभर केलेलं असतं किंवा आधी केलेलं आहे ते फक्त मी तुमच्यासमोर 10 ते 15 मिनटात इथे शेअर करते, ज्याच्यामध्ये माझा तेवढाच वेळ जातो जेवढा तुम्हाला ते व्हिडिओ दिसतोय. त्याच्यामुळे आणि ते माझं रिव्हिजन होतं आहे ना परत, ते PYQ माझ्याही पाहायला जात आहेत ना मला परत, त्यामुळे त्याचा मला फायदाच होणार आहे. तसं माझा रात्रीचा अभ्यास झाला नसता तर या माध्यमातून माझी काहीतरी रिव्हिजन होते. त्यामुळे ज्यांना हे रॉंग वाटतंय त्यांनी कृपया बघू नका आणि ज्यांना जेन्युन वाटतंय त्यांनी व्हिडिओ कंटिन्यू करा. मला तसं कमेंट करून सांगा, मी कंटिन्यू करेल, नाही तर थांबूया, काहीच हरकत नाही आहे तुम्हाला जर का काही असं रॉंग वाटत असेल तर. ओके, सो आणि एक जरी विद्यार्थी असेल ना, हे व्हिडिओ त्याला पाहायचे आहेत, त्याला गरजेचे वाटत आहेत, तर मी त्याच्यासाठी व्हिडिओ बनवेल. मला मॉब नको आहे. मी माझ्या लायब्ररीत पण नेहमी विद्यार्थ्यांना सांगते की गोंधळ करणारे विद्यार्थी असल्यापेक्षा 10 विद्यार्थी जरी असतील, 2 विद्यार्थी जरी असतील, आणि 2 विद्यार्थ्यांवर सुद्धा मी लायब्ररी चालवलेली आहे. त्यामुळे आपल्याला त्या मॉबची गरज नाही आहे. तर जेन्युन ज्यांना गरज आहे त्यांना जर त्याचा फायदा होत असेल तर I will continue, me video पुढे टाकत जाईल. ओके, So thank you so much. एवढंच मला तुमच्यासोबत बोलायचं होतं. बाकी तुम्हाला जर का माझं एज्युकेशनल डिटेल्स पाहिजे असतील तर जुना व्हिडिओ तुम्ही पाहू शकता, त्याच्यावरती मी सांगितलेलं आहे. आणि मी D.Ed केलेलं आहे, त्यामुळे मला शिकवता येतं, पण मला टीचर व्हायचं नव्हतं, ते माझ्या बाबांचं स्वप्न होतं, मला व्हायचं नव्हतं. त्याच्यामुळे आता मी या माध्यमातून शेवटी तेच करत आहे. पण मला ते शाळेत जाऊन असं प्रोफेशनल, माझा भाऊ स्वतः शिक्षक आहे, पण मला माझे बाबा शिक्षक आहेत, माझे सासरे शिक्षक लेक्चरर आहेत, तर त्याच्यामुळे ते त्यांचं प्रोफेशन त्यांना ते आवडत होतं, त्यांनी ते चूज केलं, पण मला ते आवडत नव्हतं. त्यामुळे D.Edच्या स्किल आता इथे कुठेतरी यूज होतच आहेत <laughs> इनडायरेक्टली, तर तेही कुठेतरी त्यांचं एक स्वप्न पूर्ण झालं असं आपण म्हणू शकतो. सो जाऊ द्या, हे सगळं काही मी सांगितलं ते फक्त याच गोष्टीसाठी की मी तुम्हाला कुठेही फसवत नाही आहे. जे काही दाखवत आहे ते जेन्युइन गोष्टी दाखवत आहेत, ज्या मी स्वतः करते, ज्या मीही याआधी केल्या नाहीत कधी, त्यामुळेच कदाचित रिझल्ट आले नसतील. पण यानंतर आपल्याला त्याच्यातून काहीतरी फायदा होईल का हे तुम्हाला चेक करावं लागेल. आणि काही नाही केल्यापेक्षा जे मी सांगते ते तुम्ही एकदा करून बघा, त्याचा नक्की फायदा येईल. आणि शेवटी तुम्हाला PYQ सांगतच आहेत ना की जे तुम्ही करताय ते योग्य आहे, त्याच्यामुळे काही त्याच्यामध्ये चुकीचं दाखवण्याचा माझा किंवा काही तुम्हाला भरकटवण्याचा काही उद्देश वगैरे नाही आहे. आणि शेवटी मिथुन पवार सरांच्या गायडन्समध्ये आम्ही आता म्हणजे त्यांच्या गायडन्समध्येच आहे. तुम्ही मिथुन पवार सरांचं चॅनलसुद्धा आहे प्रोजेक्ट छाया म्हणून, ते चेक करा. त्यांच्या गोष्टी ऐकल्यावर माणूस चुकीचं वागूच शकत नाहीत असं ते व्यक्तिमत्व आहे. त्यामुळे कुठेही गैरसमज करून घेऊ नका. Okay, so thank you so much. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. कमेंट करून सांगा मला नक्की नेमकं मी काय करू ते, की जे काय करते ते तुम्हाला जर का रॉंग वाटत असेल तर थांबूया आपण. ओके, सो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत thank you so much. Video पाहिल्याबद्दल thank you.